नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अर्ध्या तासामध्ये झटपट तयार होणारी aamras thali बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण आमरस बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी चार आंब्याचा पल्प आहे तो काढून घेतला. आता काढलेला आंब्याचा पल्प आहे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या आंब्याच्या पल्पमध्ये मोजून चार चमचे साखर टाकून घ्यायची आणि आपला आमरस लवकर काळा पडू नये त्यामुळे यामध्ये पाच ते सहा असे बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे. आता हा आमरस आपल्याला छान ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आमरस मी ग्राइंड करून घेतला आहे. ग्राइंड केल्यानंतर या ठिकाणी बघू शकाल एकदम मस्त असा दाटसर आमरस आपला तयार झाला. तयार झालेला आमरस आता एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. शक्यतोवर आमरस आपल्याला जर्मनच्या भांड्यामध्ये काढायचा नाही, जर्मनच्या भांड्यामध्ये आमरस काळा पडू शकतो. तर या ठिकाणी बघू शकाल आमरस एकदम मस्त झाला. आता बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत आपल्याला हा आमरस फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर पोळी बनवण्यासाठी इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत जायचं आणि पोळीसाठी आपल्याला छान सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मी मळून घेतलं. मळलेलं पीठ बघू शकता अगदी मस्त सॉफ्ट असं पीठ मळून घेतलं. आता हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर कांदा भजे आणि कांद्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी मोजून मोठ्या आकाराचे पाच कांदे घेतले. तर आता कांदा कट करायचा आणि कांद्याच्या वरचं साल काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला उभ्या आकारामध्ये या पद्धतीने छान असा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर घेतलेले सर्व कांदे या ठिकाणी मी कट करून घेतले आणि थोडेसे मोकळे करून घेतले. आता आपल्याला कांदा भजे बनवण्यासाठी या कांद्यामधीलच थोडासा कांदा या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि बाकीचा कांदा कांद्याची चटणी बनवण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर या कांद्यामध्ये वाटीभर हरभऱ्याचं बेसन पीठ, भजी कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. त्यानंतर एक चमचा लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद आणि इथे मी चमचाभर लसूण, जिरे आणि ओवा क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकायचे. आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने मिक्स करायचे. त्यानंतर या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी टाकत जायचं आणि कांदा भज्याचं पीठ आहे ते भिजवून घ्यायचे. कांदा भजीला लागणारे पीठ खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, मीडियम थिकनेसचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी कांदा भजीचं पीठ मी भिजून घेतलं. बघू शकता या भज्याची थिकनेस आपल्याला असं पीठ भिजून घ्यायचं आहे. तर आता भिजवलेलं कांदा भजीचं पीठ आपल्याला पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये चार चमचे तेल गरम करून घेतलं. गरम तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये आपले चिरलेले सर्व कांदे टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि या फोडणीमध्ये आपला कांदा आहे तो सतत असा चमच्याने खालीवर खालीवर करत तीन ते चार मिनटं परतून घ्यायचा आहे. चार मिनिटांनी बघू शकाल कांदा छान सॉफ्ट झाला आणि कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला. आता यामध्ये आपल्याला चार चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी शेंगदाणे छान खरपूस भाजले आणि त्यानंतर त्याचा जाडसर कूट करून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. टाकलेले सर्व मसाले चटणीमध्ये छान मिक्स करायचे आणि चटणी परत हाय फ्लेमवर मिनिटभर परतून घ्यायची आहे. मिनिटभर चटणी परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम फ्लेमवर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. दोन मिनिटांनी कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आणि चटणी चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल कांद्याच्या चटणीला रंग किती छान आलेला आहे, पण अजून ही चटणी तयार झालेली नाही. तर चटणी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर या कढईवरती आपल्याला परत दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. तीन मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आणि परत कांद्याची चटणी मिक्स करायची. तर या ठिकाणी बघू शकाल कांदा व्यवस्थित असा सॉफ्ट तयार झालेला आहे. तर या ठिकाणी एकदम मस्त अशी आपली कांद्याची चटणी तयार झालेली आहे. तर या ठिकाणी गॅस आता बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर या चटणीमध्ये भरपूर असा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. तयार झालेली कांद्याची चटणी आता थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं. रसासोबत खाण्यासाठी आपल्याला पापड तळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या तेलामध्ये आपल्याला चिकाची कुरडईसुद्धा अशी दोन्ही साईडनी तळून घ्यायची. बघू शकता मस्त अशी चिकाची कुरडई फुललेली आहे. त्यानंतर आपण जे कांदा भजीचं पीठ भिजून ठेवलं होतं त्या पिठामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर या कढईमधल्या तेलामध्ये बसेल तेवढी आपल्याला हाताने कांदा भजी टाकून घ्यायची आणि त्यानंतर झाऱ्याने ही कांदा भजी या तेलामध्ये मिक्स करायची आणि मस्त मीडियम फ्लेमवर कुरकुरीत होईपर्यंत कांदा भजी तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मीडियम आचेवर कांदा भजी छान मी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहे. तर आता हे तळलेले कांदा भजी झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे. तर या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त असे आपले कुरकुरीत कांदा भजे तयार झालेले आहे.
त्यानंतर आता आपण पोळी लाटून घेऊ. तर मळलेल्या पिठामधून थोडंसं पीठ तोडून घ्यायचं आणि पीठ असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या पिठाला आपल्याला गव्हाचं कोरडं पीठ लावायचं आणि या पिठाची पोळी लाटून घ्यायची. तर अशी पोळी लाटून झाल्यानंतर पोळीच्यावरती तेल लावायचं आणि पोळी फोल्ड करायची. परत या पोळीच्यावरती तेल लावायचं आणि परत पोळी फोल्ड करायची. त्यानंतर या पिठाला परत गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि या पिठाची अशी छान पुडाची पोळी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी अगदी मस्त अशी आपली पोळी लाटून झाली. आता पोळी भाजून घेऊया. तर पोळी भाजण्यासाठी या ठिकाणी मी तवा गरम करून घेतला आणि तव्याला तेल लावून घेतलं आहे. तव्याच्या वरती पोळी टाकून घ्यायची आणि मिनिटभर भाजून घ्यायची. एका मिनिटाने पोळीची साईड बदलून घ्यायची आणि दोन मिनिटं पोळी दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची. दोन मिनिटांनी पोळीची साईड परत बदलून घ्यायची आहे. त्यानंतर ही पोळी आपल्याला चमच्याने अशी दाबायची आहे, म्हणजे काठाने सुद्धा पोळी छान भाजते आणि बघू शकता मस्त फुलते सुद्धा. त्यानंतर या पोळीला असं छान दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचे आणि पोळीची साईड बदलत बदलत आपल्याला ही पोळी अशी चमच्याने दाबत काठाने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली पोळी तयार झालेली आहे. तर या ठिकाणी आपला झटपट अर्ध्या तासामध्ये तयार होणारा आमरस थाळीचा स्वयंपाक तयार झाला. तर ताटामध्ये तळलेला पापड, कुरडई, बनवलेला रस आणि कांद्याची चटणी वाढून घेतली. त्याचबरोबर गरमागरम पोळी आणि मस्त अशी कांदा भजी ठेवलेली आहे. तर तुम्हाला ही थाळीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.